एकच व्यक्ती आहे आणि त्याच्या चार वेबसाईट आहेत का?
हो, म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की 4 वेबसाईट आमच्या तुम्हाला मिळतील आणि त्याच्यावर स्थळं तुम्ही शोधायची. 3 महिन्यासाठी आम्ही पैसे भरले त्यांच्याकडे ₹1,500.
बरं बरं, ऐका ऐका, आता सांगतो तुम्हाला, एक गोष्ट सांगतो.
हां, झालं.
माझी जी वेबसाईट आहे ती तुम्ही जेव्हा गुगलवरती सर्च करणार तेव्हा तुम्हाला गुगल स्वतः सांगणार की माझी वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे, फ्री आहे. ओके.
अच्छा.
दुसरी गोष्ट, तुम्ही त्या साईटवरती गेलात, माझ्या साईटवरती गेलात, गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे?
हां. हां.
तुम्हाला रजिस्टरमध्ये जाऊन अर्ज भरायचा आहे. अर्ज भरलात की तुम्हाला स्थळं दिसतात. भले स्थळं कमी आहेत, कारण काय, साईट नुकतीच बनवली आहे, हल्ली बनवली आहे.
हां.
त्याच्यामुळे आणि लोक व्हिजिट मारत नाहीत.
अच्छा.
लोक येतात, डायरेक्ट मेसेज करतात मला आणि मेसेजवर गर्दी करतात आणि तिथे मला वेळ भेटत नाही वेबसाईटवर बघायला. तर वेबसाईट मी सुद्धा बघत नाही वेबसाईट, कारण काय, ती पूर्ण फुकट आहे, पूर्णपणे मोफत आहे.
हां, हां.
म्हटल्यानंतर तुम्ही स्वतः तुम्ही तिथे चॅट करून तुम्ही स्थळं मिळवू शकता. बरं, दुसरी गोष्ट काय, हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला.
अच्छा.
तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. कारण काय माहिती आहे? कारण तुम्ही कोणाशी चॅट करताना तिथून समोरून रिझल्ट केव्हा येईल याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. कारण काय, समोरची व्यक्ती जेव्हा मेसेज बघणार तुमचा, त्यावेळी ती व्यक्ती ठरवणार की बाबा समोरच्या पार्टीला उत्तर देऊ की नको देऊ.
हां.
कळलं ना?
हां, हां.
हां, आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ही माझी वेबसाईट जी आहे ती वेबसाईट इतकी सिक्युअर बनवलेली आहे की तुमचा नंबर किंवा कोणाचा नंबर आपण स्वतः शेअर करतो ना, तेव्हा समोरच्या पार्टीला नंबर दिसतो.
हो. हं.
म्हणजे तुमचा नंबर जरी पेमेंट केलात मला जरी आणि मी तुम्हाला पॅकेज जरी दिलं तरीसुद्धा तुम्हाला कोणाचा नंबर मिळणार नाही. म्हणजे पूर्णपणे सुरक्षित आहे. मी पेमेंट तिथे घेत नाही आहे, पूर्णपणे फुकट आहे. त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि लोकांना इतर शेअर केला पाहिजे. पण आपण करतो का? नाही करत. मग आपलं नुकसान आपणच करतोय, बरोबर ना?
अच्छा. हं.
हे एक झालं. आता हां, आपण दुसऱ्यांना दोष देतो, पण आपण किती ॲक्टिव्ह आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मी कार्यक्रम घेत असतो, प्री कार्यक्रम घेतो, पण लोकांची हजेरी किती असते? हजेरी नसते. आणि हजेरी असली तर विसंगत असते. विसंगत म्हणजे काय, तर मुलं भरपूर येतात आणि मुली कमी येतात. असं का?
हो.
मुलींनी पण यायला पाहिजे, फुकट पाहिजे ना.
नाही येत ना मुली. आम्ही पण बघितलं ना, नोंदवलं एकदा. एकदा गेलो होतो मी. मुलीचं प्रमाणच नव्हतं. मुलं जास्त आलती.
बरं, आता त्या मुलींना एका एका मेळाव्यामध्ये भरपूर चॉईस मिळते. भरपूर मुलं त्यांचे त्या मुलीशी बोलतात. म्हटल्यानंतर मुलीला स्थळं भरपूर भेटतात आणि मुलीचं पटकन होऊन जातं आणि बाकीची मुलं तशीच रखडतात. असा हे आहे, असा विषय आहे.
हो ना.
आता ह्याच्यामध्ये निराश व्हायची गरज नाही आहे. मुळात आधी तुम्ही कोणाला निवडता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाशी बोलता म्हणजे तुम्ही कोणावर विश्वास ठेवता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कुठल्याही व्यक्तीवरती विश्वास ठेवताना 10 वेळा विचार करा. तुम्ही कमवलेला पैसा जो आहे तो महत्त्वाचा आहे.
तुमच्या कामी येणार आहे, तो कुठेही वाया घालवू नका. जर एखादं खात्रीशीर लग्न जमवणारे केंद्र असेल कुठेही, तर तिथे तुम्ही पूर्ण म्हणजे अभ्यास करूनच पैसा गुंतवा. अभ्यास म्हणजे काय, तर त्याच्याकडून सिक्युरिटी घ्यायची. समोरील व्यक्ती जर तुम्हाला खरंच मदत करणारी असेल तर तुम्ही पेमेंट करायला हरकत नाही. आता मी म्हणजे मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण मी असे काही लग्न जमवलेत की तिथे मी कोणाला ओळखत पण नाही आहे, मी समोरच्या पार्टीला बघितलं पण नाही आहे, कोणालाच बघितलं म्हणजे म्हणजे जे काही लोक बाहेरून आलेत त्यांना मी बघितलं पण नाही आहे, त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट केलं आहे किंवा मी त्यांना ओळखत नाही, तेही मला ओळखत नाहीत असं.
अच्छा.
पण विश्वास ठेवला आणि त्यांचं काही लोकांचं जमलं, सगळ्यांचं जमलं असं मी म्हणत नाही.
अच्छा. नाही, गुड चांगलं आहे ना.
हां, हां, माझ्याकडे सगळ्यांचीच लग्न जमतात असंही म्हणत नाही मी. पण ज्यांचं जमत नाही, ज्यांचं जमत नाही त्यांचे पेमेंट रिटर्न भेटतंय माझ्याकडे.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे मी पेमेंटसुद्धा घेतो. कळलं ना?
अच्छा.
हां, मी पेमेंटसुद्धा घेतो, परंतु पेमेंट आम्ही रिटर्न करतो, कारण लेखी तसंच लेखी असतं, रिटर्न मिळतात म्हणून असं. आम्ही उगाच पैसे घेऊ शकत नाही ना. हे पण तेवढंच आहे.
हो, बरोबर आहे.
हो. आणि कसं असतं म्हणून सांगतो का तुम्ही अशा अशा मॅट्रोमनीमध्ये जाता, मी कोणाची नावं घेत नाही, अशा मॅट्रोमनी जाता की तिथे काय होतं, तुमचा व्यवहार कुठलाही नसतो.
नाही, बरोबर.
व्यवहार करायला शिका.
हो.
व्यवहार म्हणजे काय, तुम्हाला पैसे तर मोजावेच लागणार. कुठेही गेलात, कोणाकडेही गेलात तरी पैशाशिवाय काम होत नाही. भले हे बघा, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की फ्रीमध्ये या, फ्रीमध्ये बघा, पण काय होतं, लोक येत नाहीत. याचा याचा दोष मला जाईल का?
नाही, नाही.
मी मी हां, मी लोकांना सांगतोय की तुम्ही या फ्रीमध्ये, फ्रीमध्ये जमवा, मला फायदा आहे त्याचा. तुम्ही जेव्हा फ्रीमध्ये लग्न जमवता तेव्हा माझी तुम्ही जाहिरात करता.
बरोबर.
पण लोक फ्रीमध्ये यायला बघत नाहीत आणि लोक सांगतात मी अमुक ठिकाणी फसलो, तमुक ठिकाणी फसले.
हो, बरोबर.
मग हे विषय बोलूच नका ना.
हो ना, बरोबर.
तुम्ही तुम्ही बऱ्याच लोकांना मी असं पण बोलताना बघितलं की तुम्ही म्हणजे ते सांगतात काय, तुम्ही लग्न जमवणार कशावरून, तर आम्ही अमुक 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 ठिकाणी पेमेंट केलं, भरपूर पेमेंट केलं, पैसा भरपूर गुंतवला, भरपूर पैसा वाया गेला, असं बरंच काय काय सांगतात मला.
हां.
मग आता मी तुम्हाला हां, मग मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
हो.
माझे कार्यक्रम पूर्णपणे मोफत असतात. पूर्णपणे एकही रुपया घेतला जात नाही. फक्त अर्जाचे ₹20 घेतले जातात. आणि तेही कोणाच्या खिशात नसतील तर ते तेवढा खर्च मी करू शकतो.
बरं.
कारण कारण जे कॅम्प घेतो त्याला खर्च येतो. आम्हाला ॲडव्हर्टायझिंगचा खर्च असतो.
बरं, येतो, येतो.
कुठे जागा जागा मिळत नाही, मग जागेला जागेला पैसा द्यावा लागतो.
हो, हो. माहिती आहे मला.
कुठे <clears throat> मंदिरं आम्हाला फ्रीमध्ये भेटतात, मग मंदिराचा वापर करतो आम्ही. सामाजिक मंदिरं जी असतात ती आम्हाला फ्रीमध्ये भेटतात असं.
हो.
मग ह्या गोष्टी आम्ही विचार करतो. काही <clears throat> काही मेळावे मी कोणाच्या अंगणात पण घेतलेले आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत.
अच्छा.
हां.
सामाजिक काम करणारे लोक भरपूर असतात. मग त्यांच्या अंगणात पण मी कार्यक्रम घेतलेले आहेत. फक्त अंगणात काय होतं, बसायची व्यवस्था असायला पाहिजे. असं.
हो, बरोबर.
म्हणजे लोकांना बसता आलं पाहिजे. नाहीतर कसं लोक खाली बसू शकत नाहीत. असं. मग हा एक प्रॉब्लेम आहे. मंदिरामध्ये ऑलरेडी बाळांदा असतो. खुर्च्या नाही भेटल्या तर बाळांदा असतो.
बरोबर.
बाळांद्यावर लोक बसून आपलं आपलं काम करू शकतात. माझा उद्देश काय, कुणाचं जमलं बस झालं.
बरोबर.
मला कुठे लेक्चर द्यायचं नसतं. मी कुठल्याही मेळाव्याला लेक्चर देत नाही.
हो, हो.
कुठल्याही राजकारणी व्यक्तीची जाहिरात करत नाही किंवा कुठला गव्हर्नमेंटचा पैसा वापरत नाही आहे.
बरोबर. हो. बरोबर.
बरं मी ॲथोराईज पण आहे, असाही विषय नाही आहे. मी पूर्णपणे ॲथोराईज आहे. कुठेही कुणालाही सर्टिफिकेट माझं दाखवू शकतो.
बरोबर. आता एक तरी संस्था आहे 1982 सालातली.
<coughs> हां.
पवारचंच नाव काहीतरी आहे त्याचं. तर त्यांची 1982 संस्था आहे.
हां.
तर त्यांनी मला माहितीपत्रक पाठवलं. तर ते काय म्हणले, आधी तुम्हाला ₹5,000 म्हणे भरावे लागतील.
हां.
त्याशिवाय स्थळ मिळणार नाही म्हणे तुम्हाला.
बरं.
आणि स्थळ तुम्हाला वेबसाईटवर, मोबाईलवर दिसतील म्हणले मला.
बरं. बरोबर.
तर आणि म्हणलं मग स्थळं तुमची कशातली आहेत? सगळीकडची आहेत का? म्हणजे मी त्यांना विचारलं. म्हणजे सगळ्या भागातली आहेत का? म्हणजे म्हणजे पूर्ण बॉम्बेच नको आहे म्हणलं आपल्याला, कुठलंही आम्हाला चालेल म्हणलं आम्हाला मुलगी, म्हणजे सगळीकडचे स्थळ पाहिजे म्हणलं आम्हाला.
बरोबर, बरोबर.
मी त्यांना विचारलं झालं तर.
बरोबर.
तर ओके म्हणे, सगळं आहे म्हणे आमच्याकडे. सगळं माहिती-बिहिती सगळं दाखवले. ₹5,000 भरले मी. आणि देवाची शपथ आहे, गणपती दगडूशेठची शपथ घेऊन सांगते मी तुम्हाला भाऊ, ₹5,000 आम्ही कष्टाने, ऐका ना, कष्टाने भरलेले.
हां. नाही, शपथ घ्यायची नाही गरज नाही. मला कळतं.
त्यांनी आम्हाला स्थळं 10 सुद्धा दाखवले नाहीत.
बरं. हं, हं, हं.
आणि जे जे नंबर दिले ना, म्हणजे इतके फसवाफसवी, जे जे आम्हाला त्याने नंबर मुली पाठवले ना, त्यांचे लग्न झालेली होती.
बरं.
अशी स्थळ पाठवले. विचार करा, आमचा जीव किती तळमळला असेल विचार करा. 5,000 कमवायला काय वेळ लागत नाही का हो?
हो.
खरं सांगा बरं मला.
मला कळतंय ना. असं असं नाहीये. मला सगळी गोष्ट कळतात.
आणि अहो त्या पण ते पण म्हणले आमची 1982 सालची आहे.
फक्त
झालं.
बरं दुसरी
ही घाटकोपरची बाई पण म्हणली आमची 1985 ची आहे म्हणे.
हां, हां, हां.
<coughs> संस्था. त्याला 4 वेबसाईटपैकी 2 वेबसाईट चालू आहेत.
बरोबर.
त्याच्यावरती तीच ते स्थळं परत परत तेच येतात. मी जरा फोन केला तर ते म्हणे तुम्ही पैसे किती महिन्याचे भरले? तर म्हणे 3 महिन्याचे. म्हणजे 1 महिना या 2 वेबसाईटमध्ये निघून गेला धरून चाला समजा.
हं.
हां, राहिला 2 वेबसाईट.
हां. आता हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी बाकीच्यांचं मी हे करू शकत नाही.
त्यात
कारण काय, मी तुम्हाला तोडलं मध्येच. त्याचं कारण आपल्याला वेळ पण कमी असतो ना, म्हणून मी तुम्हाला तोडलं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो. कालच कालच एका मुलीने अर्ज भरलाय आमच्या साईडवरती आणि ती मुलगी एका मुलाशी बोलत पण आहे.
हां. हां. हां.
काल एका मुलीने अर्ज भरला आणि ती मुलगी आता बोलत सुद्धा आहे एका मुलाशी.
हां.
हे माझी वेबसाईट मोठी नाही आहे.
अरे वाह!
माझी वेबसाईट खूप छोटी आहे.
हां, हां.
खूप म्हणजे आत्ताच चालू केली नुकती, म्हणजे त्याचं प्रमोशन मी केलंच नव्हतं साईटचं.
हां, बरं.
कारण कारण मध्ये कोरोना पण होता, मी कोसळलो होतो पूर्णतः आणि मी उगाच मला बनवेगिरी नको होती.
बरं.
मी लोकांना स्पष्ट सांगतो की साईडवरचं स्थळं कमी आहेत, त्याच्यामुळे थोडं सहकार्य करा. लोकांनी अर्ज भरले तर तिथे सगळ्यांना चॉईस मिळेल असं.
हां.
पण ती मुलगी गोव्यातलीच आहे आणि मुलगा बहुतेक गोव्यातलाच असेल बहुतेक, मला माहीत नाही.
बरं.
पण तो बोलतोय. ते दोघं जण बोलतात.
चांगलं आहे.
मुलगा 1 वर्षाने मोठा आहे मुलगा आणि म्हणजे ती आहे 75 मधली.
हां, हां.
दोघंही सेकंड मॅरेज आहे.
हां.
समजलं ना?
चांगलं आहे ना.
म्हणजे म्हणजे ह्या गोष्टी मी कशाला बोलतो की आपण जागरूक असलो तर खूप काही गोष्टी होतात.
हो.
आता हे फ्रीमध्ये जमतंय, सगळ्यात महत्त्वाचं.
हो.
मी पैसे घेतले का? नाही. मी पैसे मागतोय का त्यांच्याजवळ?
नाही, नाही, नाही.
नाही मागत. मागणार पण नाही.
नाही.
कारण जर माझ्याकडून फ्रीमध्ये जमलं तर माझं जाहिरात होणार.
बरोबर आहे.
जाहिरात करण्यासाठी मला थोडा खर्च करावाच लागणार ना. आज आम्ही नाही म्हटलं तरी आम्ही आता तुम्ही जी जाहिरात बघून आलात त्या जाहिरातला मी प्रचंड पैसे मोजलेत.
हो, बरोबर आहे.
नुसते साधं पेपरचंच बघा.
बरोबर आहे.
पेपर फक्त बघितला तर एका दिवसाला छोटीशी जाहिरात जी दिसत पण नाही लोकांना, फक्त 35 शब्द 1000 रुपये लागतात.
बरोबर आहे.
म्हणजे एवढे पैसे लागतात पेपरला, ते पेपर वाचतात का लोक? नाही वाचत. मग आम्हाला जाहिरात करावी लागते.
नाही ना.
मग एवढा पैसा खर्च करून त्याचा उपयोग झाला पाहिजे म्हणून मी लोकांना सांगतो फ्री कॅम्पला या, फ्री कॅम्पला या.
हो.
कशाला सांगतो की लोकांनी ते सहकार्य करा, पूर्णपणे फुकट आहे.
हो. हो, बरोबर आहे.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची सांगतो, तुमच्या अंगी चिकाटी असली पाहिजे. चिकाटी म्हणजे काय? तुम्ही आता एका कार्यक्रमाला येऊन चालणार का? नाहीच. कारण तिथे भरपूर लोक असणार वेटिंगवर.
नाही, नाही.
ते काय ते असेच गप्प बसणार का?
बरोबर.
नाही ना. ते आपली सेटिंग लावणार.
नाही, नाही.
त्यानंतर कसं आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमाला यायला पाहिजे, तिसऱ्या यायला, चौथ्या यायला. पण हे कार्यक्रम बनतात केव्हा? तर माझ्याकडे पैसा असला पाहिजे. कळलं ना?
बरोबर.
मी फ्रीमध्ये घेतो याचा अर्थ मला मला थोडा वेळ लागेल कार्यक्रम घ्यायला.
हो.
कारण काय?
हो, बरोबर.
कारण पैसा मॅनेज करणं सोपी गोष्ट नाही आहे.
नाही, नाही, बरोबर आहे.
हां, पैसा मॅनेज करावा लागतो.
त्याला ओके, त्याला मी सहमत आहे.
हां, मग पैसा मॅनेज मी करतोय, तुमच्याकडून घेतोय का? नाही. आता कालच्या मेळाव्याला एक एक व्हिडिओ पोस्ट केलाय बघा ना, नवीनच व्हिडिओ पोस्ट केलाय, तो वाचा, म्हणजे ऐका पूर्ण.
नाही, नाही.
तर त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, एका मुलीने फक्त 10 रुपये दिले.
हां. हां.
हां, बाकीच्यांनी कोणी दिलेच नाही. अर्जाला 20 रुपये लागतात ना, ते अर्जाचे 20 रुपये प्रत्येकाने भरले.
बापरे! हां, हां.
आणि मी काय सांगितलं, कोणाला जर मंदिराला दान करायचं असेल तर मंदिराला डोनेशन देऊ शकता.
हां, हां.
तर कोणीही डोनेशन मंदिराला दिलं नाही.
बरं.
किती द्या, मतलब 10 रुपये द्या, 20 रुपये द्या, तुमच्या कुवतीनुसार द्या.
<chuckles> हो, बरोबर.
आता दुसऱ्या कुठल्या मंदिरात जाता तेव्हा 100 रुपयाची पावती फाडता.
हो, पाडतात ते.
माझा प्लॅन काय होता, की प्रत्येकाने जर पैसे दिले असते, तर मी काय करणार होतो, त्याची एक एकत्रित पावती बनवणार होतो, ती मंदिराला मी देणार होतो.
हो. हो. चांगलं झालं असतं उलट ते.
आणि ती हां, आणि ती रशीट मी सगळ्यांना शेअर करणार होतो, की अशी-अशी मी एवढी रक्कम मी भरलेली आहे मंदिरासाठी.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते मंदिर मला पुन्हा भेटणार होतं.
हो. हो.
पुढच्या कार्यक्रमासाठी ते मंदिर पुन्हा भेटणार होतं. आता बघा काय झालं, मला मंदिर पाहिजेच आहे.
हो.
मग मी काय करणार, जे अर्जाचे पैसे आले होते, अर्जाचे जे पैसे आले होते, ते सुद्धा मी दान करून टाकले.
हो ना. हो.
मंदिराला दिलं.
हो, काय करणार बरोबर.
म्हणजे कारण काय? कारण मला मंदिर हवं आहे, तुम्हाला नको आहे ना. तुम्हाला फ्री कॅम्पची गरज नाही आहे.
हो ना.
पण मला गरज आहे.
बरोबर.
कारण काय? उद्या मला ते मंदिर भेटलं पाहिजे.
हो, बरोबर.
एरवी तरी आपण इकडे-तिकडे पैसे पेरतो ना, ते मला मंदिर हवं आहे.
हो, बरं. बरोबर.
मग मग कारण लोकांना लग्नाची गरज नाही आहे. लोकं घरात राहून स्वप्न बघतात.
हो ना.
लोकं बाहेर पडायला बघत नाहीत, की लोकांनी बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कळलं ना? मी एवढं सांगतो लोकांना, की तुम्ही किती.
हो, हो. आणि काय झालं मुली नाही त्याच्यामध्ये अजून काय झालंय, मुली फार हाय-फाय शिकल्या आहेत पहिली गोष्ट ती. मुलींच्या अपेक्षा ज्या आहेत ना त्या खूप फार वाढलेल्या आहेत.
हो.
फार मुलं लग्नाची पंडित भाऊ, फार पंडित लग्नाची.
बरोबर.
ज्यांना नोकऱ्या चांगल्या आहेत, ज्यांची शेतीवाडी आहे, त्यांची सुद्धा लग्न ठरायला तयार नाहीत.
असं काही नाहीये ताई, असं काही नाही.
अशी गंमत झाली आहे.
होतात लग्न, फक्त आपण अपडेट राहणं महत्त्वाचं असतं.
नाही, नाही, मी पाहिलं तर आमच्या नातेवाईकामध्ये किती मुलं लग्नाची पडलीत.
असं काही नाहीये. खूप लग्न मी जुळवली.
नाही, नाही, अपेक्षा अहो नाही, मुलींच्या अपेक्षा फार आहेत.
हां. हो.
फार पगार आहेत म्हणजे याला समजा ₹1,00,000 पगार असेल तर त्यामध्ये त्याला तिला जर 2 लाख असेल तर याचा ₹1,00,000 त्याला तिला पगार कमी पडतोय.
अहो माझ्या अहो माझ्याकडे एक मुलगी आली, तिला 1 कोटी कमवणारा मुलगा पाहिजे. कळलं का?
मग म्हणजे बघा बरं म्हणजे अशा मग म्हणजे हो, म्हणजे हल्लीचे मग त्यामुळे तर मग लग्न ठरत नाहीत ना.
1 कोटी वर्षाला इन्कम 1 कोटी पाहिजे त्याचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे.
हा हा एक प्रकार आहे.
हो. तिचं पॅकेज आहे 18 लाखाचं.
हा पण एक प्रकार आहे त्याच्यामध्ये.
हां, ती 18 लाख, हां, तिचं 18 लाखाचं पॅकेज आहे वर्षाचं आणि तिला 1 कोटी कमवणारा मुलगा पाहिजे.
हां? हो ना, पण त्यामुळे त्यामुळे काय झालं त्यामुळे मुलींची शिक्षण जास्त जास्त पण आहे आणि मुलींना पगार पण जास्त आहे.
आता एक विचार करा.
त्यामुळे मुलांना ते मागे टाकतायत अशी गंमत झालेली आहे. <coughs> मी माझ्या मुलाचं नाही म्हणत मी. माझा मुलगा असेल कमी शिकलेला, मी म्हणत नाही मी. पण जी शिकलेले आहेत त्यांचे सुद्धा ही तरातरा आहे.
बरोबर. आणि हे सगळं कशामुळे झालंय?
अशी गंमत झालेली आहे. आ?
समान
<chuckles> आ?
समान वागणूक भेटते का मुलांना? नाही भेटत.
हो ना.
मुलींचे लाड केले जातात, मुलांचे लाड केले जात नाही.
नाही ना. हो.
मुलं कमी शिकतात, लवकर कामाला जातात.
हो ना.
मुली शिकतच राहतात आणि मुली शिकल्या की ही विसंगती तयार होते.
हो ना. हो. विसर आणि अहमपणा येतो ना, की मी एवढा पगार कमवते.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हां, मुलीला चालता-चालता स्थळ येतात, मुलांना येत नाहीत.
आणि एक गोष्ट सांगू, आणि एक सगळ्यात गोष्ट महत्त्वाची आहे की आता वय वाढवता आणि म्हणून तुमचं नुकसान होतंय.
नाही ना. हं.
पूर्वी काय व्हायचं, योग्य वेळी लग्न व्हायचं.
हो, हो.
आता ते होत नाही.
हो, होय.
आता कमवण्याच्या मार्गावर आला आता लोकं.
नाही ना होत.
म्हणून <clears throat> जे प्रेम प्रेम प्रकरणात अडकतात आणि जे सीरियस असतात, सीरियस प्रेम करतात, ते लोकं लवकर लग्न करतात आणि सुखी संसार जगतात.
हो. हो. हो.
आणि बाकीचे लोकं काय करतात, नावाला प्रेम करतात, एन्जॉय म्हणून, टाईमपास म्हणून प्रेम करतात आणि त्यांचं एक ध्येय असतं, की त्यांना आपला विकास करायचा असतो आणि त्याच्यामुळे ते नंतर ब्रेकअप करतात आणि मग दुसऱ्या मार्गाने.
बरं. हो. हो ना. हो. हो. आणि आमचं रजिस्ट्रेशन पण झालं नाही लग्नाचं बरं का.
हां.
आमच्या लग्नाचं रजिस्ट्रेशन पण आम्ही केलेलं नाहीये.
हो.
हां, त्याच्यानंतर अपत्य पण नाही आमच्याकडे.
हो.
म्हणजे म्हणजे आमची आणि एक मुलगा एकुलता एकच आहे म्हणजे माझा हा. त्याला बहीण-भाऊ पण कोण नाहीये.
बरोबर.
आणि त्या मुलीच्या वागण्यापायी माझे मिस्टर अटॅकने गेले त्या बिचाराच्या नादात त्या.
बरोबर. बरं, कोणावर तुम्ही टीका करू नका.
त्यांना त्यांच्या
कोणाबद्दल काही चुकीचं बोलायचं नाही आपण. कारण कसं आपण.
नाही, नाही, माझे माझे मिस्टर गेले त्याच्यामुळे.
हां.
हं.
बरोबर, बरोबर. बरोबर.
फार फार डोकेदुखी झाली आहे भाऊ. मी कसं पुरुष कसं बोलून नाही दाखवत. मी कसं मन मोकळं बोलले. ते कोणाशी बोलले नाही.
हं.
आतमध्ये ते हे गेले आणि गप्प बसले.
ताई मला ना, हॅलो, हॅलो ताई, मला मेसेज भरपूर येत आहेत.
हो.
ॲक्चुअल आता दुपार आहे म्हणून कमी येत आहेत. पण झालं कसं, माझ्या जाहिराती चालू आहेत आणि मला मेसेज प्रचंड येत आहेत.
हो, हो. हो.
म्हणजे मोठी लीड असते मला आणि ते सगळ्यांना उत्तरं द्यावी लागतात.
हो, हो, हो.
मी जास्त वेळ बोलू शकत नाही.
हो, हो, हो. बंद.
खूप बोलावं लागतं आणि भरपूर मग मग WhatsApp company मला ब्लॉक करते.
बरं. बरं.
हं.
बरं, ठीक आहे.
हां, टेन्शन घेऊ नका. आपण बघूया. फक्त तुमचा फोटो बायोडाटा पाठवून द्या आणि साईड आहे, साईडवरती अर्ज भरा.
हो. बरं.
तिथे तुम्ही प्रत्येकाशी चॅट करत राहा.
हो.
जरी निराशा आली, तुम्हाला निराशा येऊ शकते, तरीसुद्धा चॅट करा.
हां.
कारण आपण आपला दोष आपण दुसऱ्यावर टाकू शकत नाही. कळलं ना? आपण आपण चूक करतोय ना.
हो, हो.
आपण जन्माला आलो, आपल्याला धडपडायचं आहे. कळलं ना?
ठीक आहे.
तुमचं ओझं दुसरं कोण वाहणार नाही. तुम्हालाच वाहायचं आहे ना ते.
हो, हो.
हां, त्याच्यामुळे अजून ठिकाणी ट्राय करा, अजून ठिकाणी ट्राय करा. सगळीकडे तुम्ही अर्ज भरा, कुठेतरी होईल.
हो. हो.
हां?
बरं.
ठीक ठीक आहे, ठीक.
हो.
चालेल.